bollywood अभिनेत्री तब्बू ही इंडस्ट्रीतील खास अभिनेत्रींपैकी एक आहे, जिला आपण अनेक प्रकारच्या भूमिका करताना पाहिले आहे. नुकताच तिचा क्रू हा चित्रपट प्रदर्शित झाला, ज्यामध्ये तीन एअर होस्टेसची कथा दाखवण्यात आली आहे. लोकांना विशेषतः तब्बूचा अभिनय जास्त आवडला आहे, जो तिच्या वैयक्तिक वास्तव जीवनाशी जुळत आहे. कारण तब्बू अजूनही सिंगल आणि आनंदाने मस्त आयुष्य जगत आहे. तब्बूने बिनधास्त सिंगल लाईफ जगण्याचे मंत्र सांगितले आहेत, ज्याचा ती आपल्या आयुष्यात अवलंब करते. एका मुलाखतीत तब्बूने सांगितले की कोणत्याही पुरुषासाठी तुमचे करिअर, स्वप्ने यांच्याशी तडजोड करू नका. सिंगल असणं ही वाईट गोष्ट नाही, कारण रिलेशनशिप व्यतिरिक्तही अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळतो. जर तुम्ही अविवाहित असाल तर एकटे जग पाहण्याचा आनंद घ्या. तसेच तब्बू असंही म्हणते की जर तुम्हाला योग्य जीवनसाथी मिळत नसेल तर घाबरू नका. तसेच तब्बूने सिंगल लाईफचा सर्वात मोठा मंत्र सांगितला की नेहमी आनंदी राहणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.